नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आजच्या ब्लॉगमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आलेली आहे आज वरती आणि चाललेलं आहे घरचं काम. तर पहा किती छान व्ह्यूज दिसत आहे, किती मस्त असं नजारा तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा आज कसं म्हणजे स्पष्ट असं वातावरण आहे, क्लिअर आहे, पावसाचं काहीच वातावरण दिसत नाही. पाहायला इतकं सुंदर असं दिसत आहे ना, वरून सर्व काही आभाळ पहा किती मस्त असं दिसत आहे ना. आणि वरून एरोप्लेन इतके जात आहेत, इतके जात आहेत ना की सांगताच येत नाही. त्यांची हे एरोप्लेनची जी ट्रेनिंग असते ना इथे चालूच असते आणि त्यामुळे ना कधी कधी तर एरोप्लेन डोक्यावरून गेलं ना, आपण काय बोलत आहोत हे सुद्धा थांबवावं लागतं बोलायचं सुद्धा कुणाला तरी.
गए अभी
तर चला वरती काय काम चालू आहे मी दाखवते.
फिर आप ही लेकर आओ, क्या क्या चाहिए.
अपन उनको आने देर होती क्या?
हाँ हाँ देर होती है.
आने देर होती क्या? जाके ला लेते उनको फोन लगा, बोलो मैं जा रहा हूँ, फोन लगा दो।
आप जाके क्या क्या लेके आते हैं, लेके आओ.
ढीले हो ना उस पास पट्टी लाके बोलते बिठा दे,
लेके आइए.
वो क्या बोलते खोल लेते जाके ला लेता हूँ।
माल भी लगाते ना बिठा के.
हाँ माल लगाना पड़ता, माल नहीं लगा तो टाइट नहीं होते।
फिर आज शबीर को इधर का लगा देते हैं, आप इधर का कर देते हैं.
अभी दोपहर तक हो जाता है।
और एक आदमी रहे तो शबीर
आज बच्चे शादी में गए,
रोज ऐसे ही बोलते, आज कौन सी शादी है, छोड़ो शादी नहीं फेदी नहीं.
उनका भाई भी आके भी
आप जल्द, मैं क्या बोली थी, मंडे को ये खोलना है बोली थी ना.
बोलते बोलते थे बच्चे नहीं रहे तो उनको भेजा तो दो जने को लगाए तो
बच्चे कैसा, आप आए तो ही बच्चे आते ना, आप बुलाए तो ही आते ना.
मैं सुबह में जल्दी जा रहा हूँ मैडम।
आप नहीं बुलाए तो कैसे आते? कल भी भेजते बोले, कल होता नहीं था आए तो.
कल ये लोग जब बोलते नहीं है, ये लोग जाओ रे आज जाए आप कर ले तो
ऐसे कैसे नहीं आते? आप बोले तो सब आते. आपके मन में नहीं है जल्दी करने का.
हमारा ठीक नहीं है मैडम, जल्दी कर लो दूसरे काम आ रहे
कितना भी बोलो, अब ये लोग कितना जल्दी निकालो बोल रहे हैं, आप सुन ही नहीं रहे.
निकाल देते दोपहर तक बिठा देते, दोपहर के बाद उधर कर लेते, दोपहर तक हो जाता नहीं।
कैसे हो जाता दोपहर तक?
वो जाने नहीं होता, नहीं नहीं होता खाली
आज दो में एक मिस्त्री और उसको हाथ में दिए तो उधर का हो जाता था अभी. अब 5 बजे से बारिश भी है बोल रहे हैं अभी आज.
नहीं है।
कल क्यों नहीं आए शाबिर? ओए, काम नहीं करने का बोला नहीं है, फिर क्यों नहीं आए? आना ना, खाए सोए.
क्या करेंगे मैडम, क्या करेंगे,
पैसा नहीं कमाने का, आए तो ही पैसे मिलता है.
क्या करेंगे, कमा को क्या करना।
किसको दे रहे हैं कमा के बताओ?
रख लेना पड़ता मैडम, शादी का घर पे घर का खर्चा सब चलाना पड़ता है. शादी नहीं होने से पहले जिम्मेदारियां लगे सो नहीं बा अभी.
शादी नहीं है ना अभी? तो मम्मी को देते होंगे.
हाँ, अभी जिम्मेदारियां अभी लगे सो है.
कैसे?
वो लेके जाना, ये लेके जाना.
आप ही बड़े हो घर में, बड़े हो आप ही,
सौदा. हाँ, अभी भी हमारे से दो बड़े हैं, तीन बड़े हैं, दोनों शादियां कर ले को अलग है,
फिर तो उनकी जिम्मेदारी है ना. अलग हो गए,
मतलब
अपना अपना.
अपना अपना. अब शादी होने के बाद किसको जिम्मेदारी उनको रखते हैं.
और तुम कितने हो अभी मम्मी के पास?
अभी तीन भाई है,
3 भाई बहनें हो गई शादी उनकी भी पूरी की?
चार. हो गया मैडम नाश्ता?
हाँ, तुम्हारा होगा क्या नहीं?
पहले नाश्ता होना पड़ता तो उठता, नहीं तो कुछ भी नहीं उठता.
<laughs>
ये बहुत हार्ड काम है ना ये.
अच्छा, नाश्ता बनाओ बोलते पहले, रेडी है तो उठता बोलते,
मतलब वो नहीं, हाथ अगर कुछ भी जिस्म में रहा ना पेट में तो काम होता है, होता नहीं, अगड़ को बढ़िया पड़ता है.
काम होता है. हाँ वो तो है, वैसे तो है. सर का भी वैसे ही, पहले खाना दो बोलते हैं फिर काम करते हैं.
आज देखिए
कल आए तो बहुत काम हो जाता था.
कल आएंगे बोल के रेडी हुए थे, आज भी नहीं आता था मैं, फंक्शन है दोस्त के बहन का फंक्शन है और हमारे खलेरे भाई की बेटी का फंक्शन है, दोनों फंक्शन छोड़ आए मैं.
हाँ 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 हाँ, तो कल भी था फंक्शन है.
कल भी था आज भी था.
असं पहा यांचं काम चालू आहे आणि कधी कधी सुट्ट्या करतात, येत नाही, त्यामुळे कामाला खूपच उशीर होत असतो. आणि मी म्हणत असते की लवकर करा, लवकर करा. तर आता आज चौकट्या बसवत आहेत पहा. आणि कधी कधी कामावर येत नाही त्यावेळेस काहीतरी काही कहाणी सांगतात पहा, प्रॉब्लेम असं होतं तसं होतं म्हणून सांगतात.
जरा पीछे देख के ठहरो भाई, कम है जगह, गड़बड़ मत करो ऐसे.
हे मेन मिस्त्री आहेत आणि ह्यांच्या हाताखाली सगळे ते पोरं काम करतात.
आप जाइए, फिर वो शाबिर करता है, लेके आइए.
आणि तो मिस्त्री आहे ना, पूर्ण बिल्डिंगची गुत्त घेतलेला आहे, म्हणजे त्यांना पूर्ण बिल्डिंगचं काम करण्याचं दिलेलं आहे. तर खूपच चांगला आहे स्वभावानं,
कितना हुआ मुझे बोल दीजिए, कितना हुआ बिल मुझे बोल दीजिए फ़ोन करके, मैं फ़ोन पे करती हूँ उनको.
ठीक है.
जाइए जाइए.
खूपच स्वभाव चांगला आहे मिस्त्रीचा. आणि आम्ही काही म्हणा ऐकून घेतो, पण कधीच उलट असं बोलत नाही. आणि त्यामुळे ना काम सावकाश का होईना पण शिस्त चालू आहे, ते समाधान आहे. आणि इथं पहा एरोप्लेन कसे चाललेत वरून.
तर चला आता जाऊत खाली. आणि खाली पण शेताहून गाडी आलेली आहे, काही सामान आणलेलं आहे आणि इथून काही सामान द्यायचं आहे. तर चला आपण ते आता खालचं काम करायला जाऊ. आणि हे झाडं आहेत ना, हे झाडं आंब्याचे जे इतके दिवस वाढवून ठेवलेले होते ते आता शेतात घालण्यासाठी लावण्यासाठी पाठवत आहे त्या गाडीमध्ये. आणि त्या गाडीमध्ये करडी वगैरे, तूर वगैरे सर्व काही आणलेले आहेत, शेवाया करून आणलेले आहेत. तर आता हे आंब्याच्या झाडाला थोडंसं पाणी घालून मग देते, म्हणजे तिथं ठेवल्याच्या नंतर पाणी नाही घातलं तरी चालेल. आता 1-2 दिवसात ते आंब्याचे झाडं शेतात लावणार आहेत. तर हे पहा, हे शेत का करणारे ते भाऊ आहेत, ह्यांनाच आम्ही शेती करण्यासाठी दिलेली आहे. वर्षाचे काहीतरी त्यांना द्यायचं असतं पगार, त्याने ते शेत करतात. हे पहा, आता खूप आंब्याचे झाडं पहिलेचे पण आहेत आणि आता पण मी दिलेले आहे 10-12.
उधर का बिठा दिए सामने वाला,
आता परत आणि मी वरी आले.
अब इधर का बिठा रहे हैं.
तर अशी चौकट बसवलेली आहे, अजून चाललेलं आहे त्यांचं काम. बाहेर बाहेरचे जे चौकटी करून आणलेले आहेत ते बसवत आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये उंबरठ्याचं खूपच महत्त्व असतं. उंबरठा म्हणजे घराची मर्यादा असते, आपलं संस्कृती, आपले रूढी परंपरा टिकवून ठेवण्याची ती एक पद्धत असते. उंबरठा म्हणजे त्याचा खूपच आपल्या संस्कृतीमध्ये महत्त्व आहे. तर पहा, चाललेलं आहे काम, इथं पण ठेवलेले आहेत, इकडं पण बसवत आहेत. हे किचनच्या बाहेर इकडं जाण्यासाठी आहे. तर असं काम सर्व चालू आहे. तर चला आता आपण जाऊ खाली. आणि खूप झालं आता वरचं तुम्हाला दाखवले मी इतकं सारं की काय काय काम चालू आहे. तर आता जाऊया आपण खाली आणि खालचं तुम्हाला मी दाखवते. आता खूप खूप भूक लागलेली आहे. आजचं काय गार्डनचं काम करून घेणार नाही मी. आता तुम्हाला आजची थाळी काय आहे, जेवणाचा बेत, ते मी तुम्हाला दाखवते. हे पहा, स्पेशल जेवण आजचं झालेलं आहे आणि कारण म्हणजे पाहुणे आलेले आहेत म्हणून मी स्पेशल बनवलेलं आहे. तर या तुम्ही पण जेवायला आणि असंच आपला सपोर्ट राहू द्या. पुन्हा भेटूया. धन्यवाद.